नमस्कार, मी हेमांगी. आज दिवाळी या सणाचा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे सगळ्या भावा बहिणींसाठी अत्यंत आनंदाचा आणि प्रेमाचा दिवस, तो म्हणजे भाऊबीज. आता ही भाऊबीज म्हटली की रामायणामध्ये, महाभारतामध्ये, संत वाङ्मयामध्ये या भावंडांच्या, म्हणजे भाऊ भाऊ असतील किंवा भाऊ बहीण असतील, अशा प्रेमाच्या जोड्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी रामायणाचाच उल्लेख करायचा झाला तर राम लक्ष्मणाची जोडी असेल किंवा राम आणि भरत यांची जोडी असेल. त्यानंतर महाभारताकडे आपण थोडंसं आलो तर श्रीकृष्ण आणि बलराम यांची जोडी असेल. संत साहित्य जर आपण बघितलं तर मुक्ताई आणि ज्ञानेश्वर महाराज, म्हणजे ती चौघं भावंडच, निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई यांच्या या जोड्या असतील, तर या आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत. पण आज ज्या जोडीची कथा मी आपल्याला सांगणार आहे, मला 100% खात्री आहे की ती कथा आपण कधीच ऐकलेली नसणार. तर ही कथा आहे रामायणातली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा सीतामाईचं हरण झालं त्यावेळेला तिचा शोध घेण्यासाठी प्रभू श्री रामचंद्र निघाले आणि वाटेत त्यांना जटायू नावाचा एक गरुड पक्षी भेटला होता आणि या जटायूनेच सीतामाईला रावणाने पळवून नेल्याची वार्ता प्रभू श्री रामचंद्रांना दिली. आता इथंपर्यंतची कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर ज्या वेळेला महाबली हनुमान सीतामाईच्या शोधात त्यांनी लंकेकडे प्रयाण केलं किंवा लंकेच्या दिशेने उड्डाण केलं, त्यावेळेला तो प्रवास करत असताना आणखी एक पक्षाशी त्यांची गाठभेट झालेली आहे. आता ही गाठभेट सुद्धा कशी होते? ज्या वेळेला हनुमान लंकेकडे प्रयाण करतात तेव्हा त्या ठिकाणी पोहोचल्यावर ते थोडासा आराम करावा, थोडीशी विश्रांती घ्यावी म्हणून एके ठिकाणी थांबलेले असतात आणि तितक्यातच त्यांचा डोळा लागतो. आता हे बघून जवळच असलेला एक गरुड पक्षी त्यांच्या जवळ येतो. आपल्याला आयती शिकार मिळते हे बघून त्याला खूप आनंद होतो, कारण तो जो गरुड पक्षी असतो त्याला पंख नसतात, त्यांचे पंख जळून गेलेले असतात, त्यामुळे त्याला उंच आकाशात उडता येत नसल्यामुळे त्याला बरेच दिवस शिकार मिळालेली नसते. आणि आता आपल्याला ही आयती शिकार मिळालेली आहे असं समजून हा गरुड पक्षी हनुमंताच्या जवळ येतो. पण जसा हा त्याच्या जवळ येतो, हनुमान लगेच त्या ठिकाणी उठून बसतो आणि हनुमान त्याला म्हणतात, एक जटायू पक्षी आहे जो प्रभू श्री रामचंद्रांना त्यांच्या या कार्यात मदत करतोय, त्यांची सेवा करतोय आणि तू एक गरुड पक्षी असा आहेस जो ह्या रामभक्तांची शिकार करण्यासाठी आमच्या जवळ येतोयस. असं म्हणून हनुमान जटायू पक्षाची संपूर्ण कथा या गरुडाला सांगतो आणि ही कथा ऐकतानाच या गरुडाच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागतात. का माहितीये?
कारण हा गरुड म्हणजे दुसरा तिसरा कुणीही नसून जटायू पक्षाचाच मोठा भाऊ म्हणजे संपाती असतो. खरं तर झालेलं असं आहे की संपाती आणि जटायू हे दोघे भाऊ, त्यापैकी जटायू हा लहान भाऊ. आता हळूहळू तो जसजसा मोठा होऊ लागतो तसतसं त्याला आपल्या शक्तीचा इतका गर्व होतो की एक दिवस तो संपातीला म्हणतो की मी हे सूर्यमंडळ भेदून आतमध्ये निघून जाईन. पण संपाती हा मोठा बंधू असल्याने त्याला माहिती असतं की आपण सूर्याच्या जवळ जरी गेलो तरी आपले पंख जळून खाक होणार आहेत. पण जटायू पक्षी त्यावेळेला काही ऐकत नाही आणि तो आकाशाच्या दिशेने झेप घेतो. जसजसा तो सूर्याच्या जवळ जाऊ लागतो, संपाती हे दृश्य पाहतो आणि तात्काळ जटायू ज्या ठिकाणी उडत असतो त्याच्या वरच्या थराला जाऊन हा संपाती उडू लागतो. पुढे सूर्याच्या या तेजस्वी किरणांनी या संपातीचे पंख जळून खाक होतात आणि हा संपाती वरून सरळ विंध्याचल या पर्वतावर कोसळतो. आता ज्याचे पंखच जळून खाक झालेत तो उंच आकाशात उडून किंवा उंच आकाशात विहार करून आपली शिकार कशी करणार? आणि म्हणूनच हा संपाती जमिनीवर जिथे कुठे किडे किंवा मृत मांस असं जे काही दिसेल ते खाऊन आपली गुजराण करत असतो. आणि ही आपली व्यथा रामभक्त हनुमान यांना सांगत असताना संपाती असं म्हणतात की ज्या कार्यासाठी, ज्या देवकार्यासाठी मी माझ्या लहान भावाचे पंख वाचवले ते कार्य पुढे जाऊन माझा भाऊ करू शकला. राम कार्यासाठी माझ्या भावाने त्याच्या पंखांनी बलिदान दिले हे ऐकून आज मी धन्य झालो, असं म्हणून ते रामभक्त हनुमानांच्या चरणाला स्पर्श करतात. तर आज या अज्ञात कथेतून आपल्याला इतकंच शिकायला मिळतं की ज्या वेळेला आपल्या पाठीशी आपले भाऊ बहीण असतात, मग ते सख्खे असोत किंवा नसोत, पण ज्या वेळेला अशी स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम आपल्या पाठीशी उभी असते त्यावेळेला आपण यशाची उत्तुंग शिखरं नक्कीच गाठू शकतो. तर आज भाऊबीजेच्या निमित्ताने रामायणातली ही जटायू पक्षाची आणि संपाती पक्षाची अज्ञात कथा आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. ही कथा आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून कळवा आणि लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन कथेसह.